संचालक, परीक्षा व मूल्यमापन मंडळ, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, अमरावती, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय रत्नशीलजी खोब्रागडे सर, आपल्याला इथे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आपले प्राध्यापक वर्ग, प्राध्यापक डॉक्टर BR Waghmare sir, प्राध्यापक डॉक्टर वामन गवई सर, प्राध्यापक डॉक्टर पवनकुमार तायडे सर, प्राध्यापक डॉक्टर सुरेश पवार सर, प्राध्यापक तेजस गुर्जर सर, प्राध्यापक असित गुजर सर, प्राध्यापक दादाराव मुटकुरे सर आणि आपण उपस्थित सर्व इथे फर्स्ट इयर आणि सेकंड इयरचे सर्व विद्यार्थी. आज जे आपल्याला इथे विशेष अतिथी म्हणून लाभलेले आहे, त्यांचा परिचय करून देण्याची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. तर आपण डॉक्टर नितीन अंबादासजी कोळी, designation Direction Board of Examination and Evaluation, आपलं qualification BE, ME, PhD, computer engineering plus LLB. आपण या विद्यापीठामध्ये मागच्या 31 वर्षापासून अविरत कार्यरत आहात आणि या विद्यापीठाच्या परीक्षा विभागाची धुरा आपण सांभाळत आहात. टेक्निकल असिस्टंट म्हणून सुद्धा आपण काम पाहिलेलं आहे. सिस्टीम ॲनालिसिस्ट म्हणून सुद्धा आपण या विद्यापीठाची जबाबदारी सांभाळता. Head of the computer center ही जबाबदारीसुद्धा आपणाकडे आहे. IC controller of examination ही जबाबदारीसुद्धा आपणाकडे आहे. डेप्युटी रजिस्ट्रार या पदावर सुद्धा आपण याची सुद्धा आपण जबाबदारी पार पाडत आहात. In-charge finance and account officer म्हणून सुद्धा आपण जबाबदारी पार पाडत आहात. त्याचप्रमाणे Director Board of Examination and Evaluation, म्हणजे एक प्रकारचा विद्यापीठाचा सर्व भारच माननीय नितीनजी कोळी सर यांच्यावर आपल्याला इथे असलेला दिसून येतो आणि असे व्यक्तिमत्व आपल्याला इथे उद्घाटक म्हणून लाभलेले आहे. त्याचप्रमाणे हे तर झालं त्यांचं ऑफिशियल वर्क. त्याचप्रमाणे ते अध्यक्ष, महाराष्ट्र विद्यापीठ मागासवर्गीय कर्मचारी महासंघ याची जबाबदारीसुद्धा पार पाडतायत. अध्यक्ष, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ मागासवर्गीय कर्मचारी संघटना ही सुद्धा सांघिक जबाबदारी ते पार पाडतायत. उपाध्यक्ष, All India Backward Classes Employees Federation या पदावर सुद्धा ते विराजमान आहे आणि राज्य निमंत्रक, आरक्षण हक्क कृती समिती, महाराष्ट्र राज्य किती सांगावं, इतक्या मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडून सुद्धा या कार्यक्रमासाठी सरांनी वेळ काढला, त्यांचे खरंच आपण इथे आभार मानले पाहिजे. आणि त्या सरांनी इथे आपल्याला विशेष अतिथी म्हणून आणि उद्घाटक म्हणून वेळ दिला, त्याकरिता मी सर्व फर्स्ट इयर आणि सेकंड इयरच्या स्टुडंटच्या वतीने त्यांचे विशेष आभार मानतो आणि आपण इथे आलात त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि हा जो छोटासा परिचय आहे तो थांबवतो. जय भीम.